Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. विद्या मंदिर मौजे वडगाव शाळेत नवागतांचे स्वागत, गणवेश व पाठ्यपुस्तके वाटप उत्साहात संपन्न. मुख्याध्यापक बाळासो कोटावळे, शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. विद्यामंदिर मौजे वडगाव या प्रशालेत नवागतांचे स्वागत उत्साहात करण्यात आले. यावेळी गणवेश व पाठ्यपुस्तके वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गट शिक्षणाधिकारी जे टी पाटील, जिल्हा परिषदेचे विस्तार अधिकारी ए एस कटारे, मुख्याध्यापक बाळासो कोटावळे यांची प्रमुख उपस्थिती होती. हा कार्यक्रम सरपंच कस्तुरी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. प्रवेशोत्सवानिमित्त नवागत विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके तसेच मोफत गणवेशाचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सळसळत्या उत्साहामुळे पहिल्याच दिवशी चांगली उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाळेचे मुख्याध्यापक बाळासो कोटावळे आणि उपमुख्याध्यापिका सायली चव्हाण यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी आराध्या लोहार हिची शासकीय क्रीडा प्रबोधिनीत निवड झाल्याबद्दल तसेच सुनील गरड यांनी शालेय परिसराचे जतन आणि संवर्धन केल्याबद्दल शाळेच्या वतीने त्यांचाही सत्कार करण्यात आला. विस्तार अधिकारी ए एस कटारे यांनी शाळेच्या कामकाजाबद्दल आपल्या मनोगतात विशेष कौतुक केले. गट शिक्षणाधिकारी श्री पाटील यांनी आपल्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांनी स स्पर्धात्मक जगाला धैर्याने सामोरं जाण्याचे आणि आदर्श नागरिकत्वाच्या मूल्यांची जोपासना करण्याचे आवाहन केले. सदर कार्यक्रमात ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील चोगले, उपसरपंच रघुनाथ गोरड, अविनाश पाटील, कॉम्रेड प्रकाश कांबळे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. सदरच्या प्रवेश उत्सवास मौजे वडगावच्या सरपंच कस्तुरी पाटील, केंद्रप्रमुख आर बी पाटील, ग्रामसेविका भारती ढेंगे, ग्रामपंचायत सदस्य सुनील खारेपाटणे, दीपाली तराळ, सुवर्णा सुतार, काशीनाथ कांबळे, संतोष मोरे, संतोष लोंढे, संदीप मगदूम, कर्मचारी ज्ञानेश्वर सावंत यांच्यासह शिक्षणप्रेमी ग्रामस्थांची, पालकांची उपस्थिती होती. प्रारंभी कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक अध्यापक देवदत्त कुंभार यांनी केले. सूत्रसंचालन योगेश पाखले यांनी तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक बाळासो कोटावळे यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षकवृंद सायली चव्हाण, फिरोज मुल्ला, वैशाली कुंभार, रिजवाना नदाफ, सविता कांबळे, वैशाली कांबळे यांनी विशेष परिश्रम घेतले.
नमस्कार. आज या ठिकाणी आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत तालुका स्तरावरती प्रथम आलेली शाळा विद्यामंदिर मौजे वडगाव या ठिकाणी शाळा प्रवेश कार्यक्रमासाठी आपण उपस्थित आहोत. या ठिकाणी आज सर्व शाळा स्थान समिती, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे केंद्रप्रमुख उपस्थित सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
आणि संपूर्ण तालुक्यामध्ये आज एकूण सर्व विद्यार्थ्यांना, पहिलीचे सर्व विद्यार्थी, पहिले ते आठवीचे अशा सर्व विद्यार्थ्यांना दोन लाख ब्याऐंशी हजार पाठ्यपुस्तकाचं वाटप झालेलं आहे. आणि शाळेच्या पहिल्या दिवशी शंभर टक्के विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं आणि गणवेशाचे वाटप केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी शाळा स्तरावरती विद्यामंदिर मौजे वडगाव या ठिकाणी अगदी उत्कृष्ट प्रकारे या नवागत विद्यार्थ्यांचं स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे शाळेचं या ठिकाणी विशेषतः आभार मानतो, अभिनंदन करतो आणि शाळेच्या पुढील शैक्षणिक कार्यासाठी त्यांनी भरभरून यश मिळवावं यासाठी मी शिक्षण विभाग पंचायत समिती हातकणंगलेच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देतो, सर्व शिक्षकांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.